अवैध उत्खननाची तक्रारीवरून प्रांत अधिकारीसह महसूल विभाग पथक गावात दाखल शहादा तालुक्यातील काकरडे खुर्डे गावातील नागरिक बाळू ठेलारी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आज रोजी प्रांत अधिकारी व तहसीलदार पोलीस बंदोबस्तासह गावात चौकशीसाठी दाखल झाले अवैध दा गौण खनिज उत्खननाबाबत सखोल चौकशी करण्यासाठी प्रशासनाची पथके सरळ उत्खननाच्या ठिकाणी पोहोचली एवढी काकरडे खुर्डे खापरखेडा तसेच परिसरातील गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने चौकशी दरम्यान उपस्थित होते काही काळ तणावाचे वातावरण झाले होते तक्रारदार यांनी अधिकाऱ्यांना सांगितले की लाखोचा ब्रास अवैध गौण खनिज उत्खननामुळे शेतीचे नुकसान होत आहे भूगर्भातील पाण्याची पातळी खालावत आहे संबंधित व्यक्तीला गट क्रमांक एकशे तेवीसमध्ये रॉयल्टी काढून परवानगी दिली आहे परंतु लाखो ब्रॉस गट क्रमांक एकशे सव्वीसमधून अवैध उत्खनन सर्रासपणे सुरू असून गावातील रस्ते नैसर्गिक साधन संपत्ती धोक्यात आली आहे यामुळे सदर आरोपींवर कारवाई करून न्याय द्यावा तहसीलदारांनी संबंधितांकडून माहिती घेतली तर प्रांत अधिकाऱ्यांनी पंचनामा करून आठ दिवसात संपूर्ण अहवाल तयार केला जाईल असे आश्वासन दिले अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना कारवाई केली जाईल आणि अवैध उत्खनन रोखण्यासाठी तात्काळ पावले उचलले जातील गावात दिवसभर या चौकशीची मोठी चर्चा रंगली असून प्रशासनाकडून पुढील पावले काय उचलली जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे पुलायन जाधव मसावर सामाजिक वनीकरण होतं इथं ना कुठले काढून कुडून असं अवैध रि त्या मुरुम उपसा केलेला आहे तरी किती ब्रास मुरुम उपसा केलेला आहे हजारो लाखो ब्रास उपसा इथं अजून बाजूला तिकडे ते पण दाखवतो तुम्हाला सर्व आणि त्यांनी तर रॉयल्टी भरलेली आहे परवानगी काढलेली त्याने जी रॉयल्टी सांगतोय तो, तो एकशे तेवीस गट नंबर इथून एक किलोमीटर अंतरावर आहे हा तिथली रॉयल्टी आणि कुठून काढतोय मुरुम तो मुरुम एकशे सव्वीस मधनं काढतो एकशे सव्वीस मध्ये हो याची तक्रार तुम्ही केली हा याची तक्रार केलेली दोन हजार तेवीस पासनं मी या लढ्यामध्ये आहे